नमस्कार, Chhaya's Marathi Kitchen आपलं स्वागत आहे. आता थंडीचे दिवस आहे, बाजारात गाजर यायला सुरुवात झाली आहे. मी आज दाखवणार आहे तुम्हाला गाजराचा हलवा. मी इथे एक किलो गाजर स्वच्छ धुवून घेतले आहे. हे आता मी साळून घेणार आहे. या गाजराच्या वरच्या शिरा बिरा असतात म्हणून स्वच्छ साळून किसून घ्यायचं असतं. साल काढून झाले, आता मी गाजर किसून घेते. अशाच प्रकारे सगळे गाजर आपण किसून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपण गाजर किसून घेतले आहे. मोठी कढई घेतली आहे, गाजराचा हलवा चांगला हलवता यावा म्हणून. त्यासाठी मी आता तीन चमचे तूप टाकते. तुपावर चांगला गाजराचा हलवा परतून घ्यायचा आहे. मंद गॅसवर चांगलं परतून घ्यायचं गाजर दहा पंधरा मिनिटं.
मंद आचेवर गाजर सारखं परतीत राहायचे, खाली चिकटू नये म्हणून. आता आपलं गाजर चांगलं परतून झालं आहे. एक कप दूध टाकते. घट्ट शाई शाई सगळं दूध टाकलेलं आहे घट्ट. आता दूध टाकून चांगलं शिजवून घेऊया हलवा. तुम्ही बघू शकता दूध दुधामध्ये गाजर एकजीव झालं आहे. दूध चांगलं आटलं आहे आता त्याच्यात. मी इथे तीनशे ग्रॅम साखर टाकून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर नंतर टाकायची, कारण हलवा चिकट होतो म्हणून साखर नंतर टाकायची. आपल्या गाजराला छान केसरी रंग आलाय आता.
दूध साखर एकजीव झालंय. आता मी इथं साधा खवा टाकून घेते. दाणे त्याने दाणेदार गाजराचा हलवा होतो खव्याने. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचंय. खवा एकजीव झाला पाहिजे चांगला. काजू बदामाचे तुकडे के करून घेतले ते टाकून घेते. गाजरचा हलवा आपला तयार आहे. वेलची पावडर टाकून घेते. गाजराचा हलवा नक्की करून बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझे असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.